नमस्कार मित्रांनो, मी सूरज निमकर तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे top ten engineering colleges in Nashik or Nashik region. या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे आपण त्या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर काय, ओनरशिप काय, इन्स्टिट्यूट कोड आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फी स्ट्रक्चर काय ॲज पर your category, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांना फीजचा कन्सर्न असतो. सोबतच कट ऑफ डिस्कस करूया C S, I T, electronics, mechanical, सिव्हिलसारख्या ब्रँचेससाठी आणि then discuss करूया प्लेसमेंट ट्रॅक रेकॉर्ड काय राहिला आहे मागच्या वर्षीचा वगैरे किंवा कोणकोणत्या कंपनी त्या कॉलेजेसला व्हिजिट करतात. तर प्रत्येक गोष्टी व्यवस्थित डिस्कस करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण through out the engineering process आपण तुम्हाला गायडन्स आणि मेंटरिंग करणार आहे. आणि इनकेस जर तुम्हाला काही पर्सनल गायडन्स किंवा मेंटरिंग हवं असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कमेंट बॉक्स चेक करू शकता, तिथे तुम्हाला गुगल फॉर्मचे लिंक्स मिळून. Top ten Nashik engineering colleges cut off, fees, placement. जर तुम्हाला बाकी सिटीज जर साठी जर बघायचं असेल तर प्लॅटफॉर्मवर सगळे व्हिडिओज अवेलेबल आहेत. Then first नंबरचं कॉलेज आहे के के वाघ Institute of Engineering Education and Research. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट नाईन्टीन एटी फोर आहे, स्टेटस ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे आणि इन्स्टि जर बघायला गेलं इन्स्टिट्यूट कोड तर फाईव्ह वन टू वन येतं. त्यानंतर जर बघायला गेलं याचं फी स्ट्रक्चर तर ॲज पर कॅटेगरी तुम्ही चेकआउट करू शकता, like open, O B C, S C, S T, T F W एससाठी किती फीज लागू शकतं. आणि आपण कट ऑफ बघायला गेलो तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं कट ऑफ जनरल ओपनसाठी ninety five point fifty seven percentile, general S सीसाठी eighty eight point seventy three percentile. Similar तुम्ही general O B C, L O B C, L open, T F W S, डिफेन्ससाठी सुद्धा बघू शकता. त्यानंतर जर आपण इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचं जर कट ऑफ बघायला गेलं तर सेम जनरल ओपन एसचा कट ऑफ आहे ninety one point twenty seven percentile, then general S C B सीचा कट ऑफ आहे around eighty seven point ninety two percentile, E W एसचा eighty two point seventy seven आहे. रिस्पेक्टिव्हली तुम्ही as per your seat type checkout करू शकता. मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ फारच कमी आहे, अराउंड जनरल ओपन एससाठी eighty two point eighteen percentile आहे. बाकी कट ऑफ सेवन्टी टू एटीच्या रेंजमध्ये, इव्हन दो सिक्स्टी टू सिक्स्टी फाईव्हच्या रेंजमध्ये पण defence, then general S T वगैरेचा कट ऑफ तर फारच कमी आहे. त्यानंतर जर बघायला गेलं कोणकोणत्या कंपनीज इथे व्हिजिट करतात तर I T कंपनीजमध्ये Amazon, Infosys, L N T, then W N S, भरपूरशा अशा I B एमसारख्या कंपनी इथे व्हिजिट करतात. अँड then core कंपनीजमध्ये पण खूप छान कंपनीज व्हिजिट करतात, लाईक इमर्सन झालं, जिंदाल झालं, सी एटसारख्या कंपनीज झाल्या. जर आपण बघायला गेलं सेकंड नंबरचं कॉलेज तर K B T college of engineering. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर नाईन्टीन फोर्टीन आहे, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे, location D K Nagar, Nashik, institute code five one zero eight. आणि या कॉलेजचं जर आपण फी स्ट्रक्चर बघायला गेलं तर open, O B C, S C, S टीसाठी तुम्ही बघू शकता किती फीज लागणार. आणि कट ऑफ बघा इथे जनरल ओपन एसचा ninety point thirty eight percentile, general S सीचा seventy eight point twenty one percentile. Similarly general O B C, general S C B C, L open, defence, E W S आपण कट ऑफ इथे मेन्शन केलेला आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचा कट ऑफ जर बघायला गेलं तर कमी आहे, एटी टू एटी फाईव्हच्या रेंजमध्ये तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंग फॉर शुअर काय होतं आहे, कोअरचा कट ऑफ फारच कमी बघायला मिळतो. इव्हन जनरल ओपनचा cut off sixty nine point sixty two percentile आहे, म्हणजे बाकीचे सगळेच कट ऑफ सेवन्टी पर्सेंटच्या खालीच असणार.
त्यानंतर जर बघायला गेलं प्लेसमेंट ट्रॅक रेकॉर्ड, तर तुम्ही इथे प्लेसमेंटचे जे स्टॅट्स आहे ते दोन हजार चोवीस पंचवीससाठी वेगवेगळ्या ब्रँचेससाठी काय राहिलं ते बघू शकता. थर्ड नंबरचं कॉलेज होतं Sandeep Foundation, Sandeep Institute Engineering and Management. या कॉलेजचं establishment year two thousand fourteen आहे. स्टेटस सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी म्हणजेच ॲफिलिएशन पुणे युनिव्हर्सिटीला आहे. लोकेशन आहे त्र्यंबकेश्वर रोड, nashik. इन्स्टिट्यूट कोड आहे फाईव्ह थ्री थ्री वन. इथे जर बघायला गेलं फी स्ट्रक्चर, तर as per category or as per branches तुम्ही फी स्ट्रक्चर इथे बघू शकता. त्यानंतर बघा, हे कॉलेज नॉन ऑटोनॉमस आहे, त्यामुळे इथे जो कट ऑफ बघायला मिळत आहे home university, other than home university आणि स्टेट लेवल तीन पद्धतीनं बघता येतो, जो की कॉम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी इथे दिलेला आहे. आणि then आपण जर बघायला गेलं इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचा पण कट ऑफ आहे. हाही कट ऑफ काही एवढा जास्त नाही, अराउंड सिक्स्टी फाईव्ह टू सेवन्टीच्या रेंजमध्ये आहे. आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ फारच कमी आहे, बिलो सिक्स्टी पर्सेंटाईल आहे. आणि जर फीस प्लेसमेंट जर बघायला गेले तर कोणकोणत्या कंपनीज व्हिजिट करतात, ॲसेंचर, इन्फोसिस, फ्लेक्स, डिलॉईटसारख्या कंपनीज आणि व्हिजिट करतात. त्यानंतर फोर्थ नंबरचं कॉलेज आहे M A T Bhujbal Knowledge City, M A T League Engineering College. या कॉलेजचं establishment year two thousand six आहे. Status affiliation to Pune University and institute code जर बघायला गेलं तर फाईव्ह वन फाईव्ह वन. आणि इथे आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचं बघूया कट ऑफ, जो की home university, other than home university आणि स्टेट लेवलसाठी दिलेलं आहे. Cut off around eighty five to नाईन्टीच्या रेंजमध्ये. इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगसाठी एटी टू एटी फाईव्हच्या रेंजमध्ये. कारण बघा, जनरल ओपन एजचा कट ऑफ हा रेफरन्स पॉईंट आहे. जसं मी जनरल ओपन एज बघत आहे, लक्षात येते eighty two forty eighty point forty seven percent आहे. याच्यावर मेजरली जर कट ऑफ जास्त हाय गेला तर तो फक्त स्टेट लेवल सीट्समध्ये टी एफ डब्ल्यू एसचा, ई डब्ल्यू एसचा जाण्याची पॉसिबिलिटीज राहते. पण बाकी सगळ्या ब्रँचेसमध्ये बघा, कट ऑफ ओपनपेक्षा कमीच आहे, राईट? आलं लक्षात? त्यानंतर मेकॅनिकलचा पण cut off around sixty to sixty फाईव्हच्या रेंजमध्ये. बघा, जनरल ओपनचा कट ऑफ आहे sixty four point forty six percentage. त्यानंतर कुठेच तुम्हाला हायेस्ट पर्सेंटेज दिसत नसेल. त्यानंतर जर इथे कोणकोणत्या कंपन्या इथे जर बघायला गेलं तर टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस, टेक महिंद्रा, ॲमडॉकसारख्या, ॲमेझॉनसारख्या कंपन्याज व्हिजिट करतात. फिफ्थ नंबरवर येतं Gokhale Education Society, R H Sapat College of Engineering Management Studies and Research. या कॉलेजचं establishment year two thousand nine येतं, affiliation to Pune University. Then Krishinagar, Nashik, institute code five one eight one. And Gokhale Education सोसायटीचं जे फी स्ट्रक्चर आहे फॉर व्हॅरियस कॅटेगरी तुम्ही इथे चेकआउट करू शकता. इथे जर आपण कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ बघायला गेलं, again it's a non autonomous college, that's why home university, other than home university आणि स्टेट लेवल सीट्स इथे तुम्ही बघू शकता. Cut off eighty to eighty फाईव्हच्या रेंजमध्ये आहे. फॉर इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचा जो कट ऑफ मला बघायला मिळतो तो सेवन्टी फाईव्ह टू एटीच्या रेंजमध्ये आहे. Highest cut off general open एससाठी seventy seven point eighty four percentage. And then बघा, जसं मी म्हटलं होतं की ई टी एफ डब्ल्यू एसचा कट ऑफ हाय जाण्याची पॉसिबिलिटी राहते इव्हन दो ओपनपेक्षा पण, तो eighty one point thirty eight percentage आहे टी एफ डब्ल्यू एसचा कट ऑफ. सिमिलर मेकॅनिकलचा cut off below sixty percent आहे.
For many categories general ओपनचं cut off fifty seven point fifteen पर्सेंटाईलवर आहे. त्यानंतर इथे जर आपण branch wise placement year by year जर बघायला गेलं तर तुम्ही ते mechanical, electrical, civil and other ब्रँचेससाठी बघू शकता काय प्लेसमेंट रेशो राहिलेला आहे. त्यानंतर सिक्स नंबर होतं Guru Gobind Singh College of Engineering Research Centre. या कॉलेजचं establishment year two thousand thirteen आहे. Affiliation to Pune University, Indiranagar नाशिकमध्ये याचं लोकेशन येतं आणि इन्स्टिट्यूट कोड जर बघायला गेलं तर फाईव्ह फोर वन एट. आणि या कॉलेजचा कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ बघा अराउंड एटी टू एटी फाईव्हच्या रेंजमध्ये आहे. जनरल ओपनचा eighty one point seventy six percentile आहे. Then बाकी कमीच आहे कट ऑफ. हां, फक्त जनरल ओपन ओचा कट ऑफ बघा eighty five point eighty seven percentile आहे फॉर अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी आणि टी एफ डब्ल्यू एसचाही कट ऑफ त्याच रेंजमध्ये आहे. जर आपण बघायला गेलो मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ तर अगेन सिक्स्टीच्या रेंजमध्ये आहे, जास्त काही कट ऑफ आहे नाही मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा. त्यानंतर सेवन्थ नंबरवर येतं पुणे विद्यार्थी गृह College of Engineering S S Dhamankar Institute of Management. या कॉलेजचं establishment year two thousand nine आहे. पुणे युनिव्हर्सिटी ॲफिलिएशन आहे आणि Nashik location of course. Institute code जर बघायला गेलं तर nine sorry five three three zero आहे. आणि या कॉलेजचे जे फी स्ट्रक्चर आहे ते तुम्ही ॲज पर कॅटेगरी बघू शकता. ऑफकोर्स ओपनसाठी फी जास्त आहे, sixty eight thousand two hundred forty five rupees. बाकी ओ बी सी किंवा बाकी कॅटेगरीसाठी फी स्ट्रक्चर फार कमी आहे. त्यानंतर आपण याचा जर कट ऑफ बघायला गेलं तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ बापरे याचा जरा जास्त आहे. पुणे विद्यार्थी गृह थोडं बघायला गेलं तर ninety one point twenty seven percent आहे for general open H and general open Ocha around ninety three point forty three percentile आहे आणि टी एफ डब्ल्यू एसचा पण around ninety two point sixty three percentile आहे. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचा पण cut off seventy five to एटीच्या रेंजमध्ये. अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी कट ऑफ थोडासा वाढून गेलेला आहे. तुम्ही बघू शकत असाल general open other than home युनिव्हर्सिटीचा cut off eighty five आहे आणि होम युनिव्हर्सिटीसाठी सेवन्टी सिक्स आहे. तर हे पण एक ऑब्झर्व करण्यासारखी गोष्ट आहे जेव्हा तुम्ही ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवता. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगचाही कट ऑफ की खूप जास्त नाही, बिलो सिक्स्टी पर्सेंटेजच आहे. त्यानंतर प्लेसमेंट स्टॅट्स जर बघायला गेलो, नंबर ऑफ स्टुडंट्स किती प्लेस झाले आहे तिथे तुम्ही two thousand twenty three, twenty four, twenty four, twenty five सगळ्या अकॅडमिक इयर्ससाठी बघू शकता. आणि ब्रँच वाईज प्लेसमेंट डिस्ट्रीब्युशन काय राहिलेलं आहे हे सुद्धा त्यांनी पायचार्ट इथं मेन्शन केलेलं आहे, हा सुद्धा तुम्ही रेफरन्ससाठी बघू शकता. त्यानंतर एक नंबर येतं Pravara Rural Education Society Sir Visvesvaraya Institute of Technology. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट नाईन्टीन नाईन्टी नाईन आहे. Affiliation to Savitribai Phule Pune University and location Nashik, institute code five one two five. आणि फी स्ट्रक्चर तुम्ही इथे बघू शकता ॲज पर your category. आणि इथे जर कट ऑफ बघायला गेलं तर सी एसचा cut off seventy two seventy फाईव्हच्या रेंजमध्ये, अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी जनरल ओपनचा कट ऑफ किंवा जनरल एन टीचा कट ऑफ वगैरे एटी टू एटी फाईव्हच्या रेंजमध्ये आहे. आणि जर in case electronics and computer इंजिनिअरिंगचा cut off बघायला गेलं तर लेस दॅन सिक्स्टी पर्सेंटाईल आहे. फक्त अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी थोडाफार cut off sixty two sixty फाईव्हच्या रेंजमध्ये दिसत आहे आपल्याला, इथे sixty four point sixty five percentile.
अगेन केमिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ बघू शकता, लेस दॅन सेवन्टी पर्सेंटाईल आहे. तर हे काही कॉलेजेस आहे मित्रांनो nashik और nashik रिजनमध्ये, जे तुम्ही तुमच्या ऑप्शन फॉर्मच्या लिस्टमध्ये कन्सिडर करू शकता. इव्हन बाकी पण काही कॉलेजेस आहेत ते सुद्धा ॲड करू शकतात. तर माझं नेहमी स्टुडंटला म्हणणं असतं, always do a double check. जे पण इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केलेली आहे, लाईक इन्स्टिट्यूट कोड असो, कट ऑफ असो किंवा फी स्ट्रक्चर असो, ते नेहमी तुम्ही क्रॉस कन्फर्म करा. सेकंड, जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार, लाईक तुमच्या पर्सनल फॅक्टर्सवर, पर्सनल फायनान्शियल डिसिजन्सवर रिअरेंज वगैरे करू शकता. And third, the most important, मी नेहमी ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना म्हणतो, ऐकावे जनाचे करावे मनाचे. कारण कोणतेच जे पण काही करिअर मेंटर्स आहे त्यांना तुमचे सगळे पॅरामीटर्स माहीत नाही, ते तर तुम्हाला बेस्ट प्रोव्हाइड करण्याचाच प्रयत्न करेल, पण तुम्हाला तुमचे पर्सेंटाईल म्हणा, तुमचे फॅमिली काय म्हणताय, पॅरेंट्स काय म्हणताय, तुम्ही कुठपर्यंत जाऊ शकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत आहे. तर लिस्ट बनवताना नेहमी स्वतःला सेंटरमध्ये ठेवून लिस्ट बनवा. I hope तुम्हाला या व्हिडिओमधून मदत झाली असेल. बाकी पण व्हिडिओज प्लॅटफॉर्मवर आहे, ते पण चेकआउट करू शकता. And wish you all the best for.